नुकतीच मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना शासनाने किंवा सरकारने दिलेली जी काही सुरक्षा आहे ती नाकारलेली आहे आणि ही सुरक्षा नाकारलेली असताना आपल्याला बऱ्याच गोष्टी लक्षात येतात या सुरक्षेबद्दलच्या. ही सुरक्षा नेमकी काय असते? बऱ्याचदा आपण झेड सिक्युरिटी आहे एखाद्याला असं आपण गर्वाने किंवा अभिमानाने सांगत असतो. मग नेमकी ही झेड सिक्युरिटी म्हणजे काय, किंवा भारतामध्ये अशा किती प्रकारच्या सुरक्षा आहेत ज्या लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने दिल्या जातात, त्याचे प्रकार किती, त्याच्यामध्ये किती पोलीस असतात आणि किती कमांडोज असतात, ह्या सगळ्यांबद्दल आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. नुकतंच मनोज जरांगेंनी सुरक्षा आपली नाकारलेली आहे आणि त्यातून प्रश्न उभे राहिले की सुरक्षा किती होती, ती कोणत्या प्रकारची होती, त्यांनी का नाकारली वगैरे ही कारण आपण बाजूला ठेवू, पण त्या सुरक्षेमध्ये नेमकं काय असतं तर याबद्दल आपण या व्हिडिओत जाणून घेतोय. तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया एक्स या सुरक्षेबद्दल. एक्स या सुरक्षेमध्ये फक्त दोन सशस्त्र कर्मचारी, पोलीस कर्मचारी हे एखाद्या व्यक्तीसोबत राहतात, त्याला आपण म्हणतो एक्स सुरक्षा. एक्स सुरक्षेनंतर थोडीशी वरच्या लेवलला जी सुरक्षा असते ती असते वाय, आणि या वाय सुरक्षेमध्ये आठ पोलीस कर्मचारी आणि त्याच्यामध्ये एक किंवा दोन हे एन एस जी कमांडो असतात. तर वाय सुरक्षेमध्ये आठ पोलीस कर्मचारी व एक किंवा दोन एन एस जी कमांडो असतात. जर आपण वाय प्लस या सुरक्षेची जर माहिती घेतली, वाय प्लस याच्यामध्ये अकरा पोलीस कर्मचारी आणि दोन ते चार हे एन एस जी कमांडो असतात. जर आपण वाय प्लसच्या थोडं पुढे गेलो म्हणजे झेड सिक्युरिटी, जे आपल्याकडे खूप पॉप्युलर आहे आणि आपण खूपदा त्याच्याबद्दल ऐकलेलं असतं, तर या झेड सिक्युरिटीमध्ये नेमकं काय असतं, तर याच्यामध्ये बावीस पोलीस कर्मचारी व चार ते सहा हे एन एस जी कमांडो असतात. याच्यानंतर जर आपण झेड प्लस सिक्युरिटी जर बघितली तर या झेड प्लस सिक्युरिटीमध्ये जवळपास पंचावन्न पोलीस कर्मचारी व त्याच्यामध्ये कमीत कमी दहा N S G plus commando असतात. आणि याच्याही नंतरची सगळ्यात मोठी सुरक्षा यंत्रणा असते आपली ती म्हणजे एस पी जी, आणि ही फक्त भारताच्या पंतप्रधानांना असते. तर मित्रांनो, सुरक्षा यंत्रणेबद्दलची ही माहिती आपल्याला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अजूनही जर आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमचे असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी हे चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आपल्याला अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.